Chagan भुजबळांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेलं स्मारक वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलंय. दोनच दिवसांपूर्वी या स्मारकाचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण करण्यात आलं. स्मारकामागे फुलेंच्या काही ओळी वगळल्या गेल्यामुळे नाराजी व्यक्त करण्यात येते. Chagan Bhujbal सरकार आणि महानगरपालिका आयुक्तांनी माफी मागावी अशी भाकपनं मागणी केली आहे. तर वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा यावरती नाराजी व्यक्त केली आहे.
यामध्ये दोन ओळी, एक ओळ राहिलेली आणि एक शब्द चुकलेला आहे. याबाबत आमची भूमिका आहे की महापुरुषांच्या पुतळ्याची घाईघाई गर्दीमध्ये उद्घाटन करणं, त्यांचं सार जीवनाचं, महात्मा फुल्यांचं ज्या अखंडाने संपूर्ण देशाला लढण्याचं, बहुजनांना एक बळ दिलं, त्या अखंडामध्ये एक ओळ काढून टाकणं ही राजकीयदृष्ट्या अतिशय चुकीची गोष्ट आहे असं म्हणतो. कारण यामध्ये जी ओळ काढलेली शूद्र खचले, त्याच्या मागची जे कारणं आहेत, या देशामध्ये जाती व्यवस्थेने अशिक्षणामुळे जे काही नुकसान झालेलं आहे ती सांगण्याचा प्रयत्न महात्मा फुलेंनी त्या ओळीतनं अखंडातून केलेला आहे. ती ओळ गाळलेली आहे, म्हणून ही जाणीवपूर्वक तर केली नाही ना असा आम्हाला शंका आहे. प्रथमतः या घटनेचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत.
मंडल कमिशनच्या लढ्यामध्ये जे होते ते मला वाटतं महात्मा फुलेशी प्रामाणिक आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. नव्यानं काही जण असताना फुलेवादी झाले, पण ते शाहूवादी झाले नाहीत, आंबेडकरवादी झाले नाहीत, अशी परिस्थिती आहे. तेव्हा त्यांचा हेतू काय याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही, पण महात्मा फुलेंचे विचार जसे आहेत तसे गेले पाहिजेत असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. त्याच्यामध्ये कोणालाही अधिकार नाही बदलाव करण्याचा किंवा बदल करण्याचा.